नमस्कार, मी हर्षाली. बातमीपत्रात आपलं स्वागत. नजर टाकूया आजच्या हेडलाईन्सवर. रणरणत्या उन्हातही उरणमध्ये बारणे यांचा प्रचार उत्साहात. फुलांची उधळण करत प्रत्येक गावात बारणे यांचे जंगी स्वागत. गुजराती आणि राजस्थानी समाज संमेलनात महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणे यांना विक्रमी मताधिक्याने निवडून आणण्याचा निर्धार. देशात मोदींची लाट नाही तर सुनामी, विरोधकांची पुरती धुळधाण, पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर यांची टीका. खासदार श्रीरंग बारणे यांच्या हॅट्रिकसाठी कामगार, रिक्षा आणि टॅक्सी चालक मालकांचा निर्धार. पंजाबी आणि हरियाणवी मतदारांचा खासदार श्रीरंग बारणे यांना पाठिंबा. खासदार श्रीरंग बारणे यांची पनवेलमधील बाईक रॅली आणि कामोठेतील जाहीर सभेला प्रचंड प्रतिसाद. कडक उन्हात तापमान बेचाळीस अंशावर गेलेले असतानाही मावळ लोकसभा मतदारसंघातील शिवसेना महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे यांच्या प्रचारातील उत्साह तसूभरही कमी झाला नसल्याचे पाहायला मिळाले. रणरणत्या उन्हात बारणे यांनी उरण तालुक्यातील तब्बल पन्नास गावांपर्यंत जाऊन मतदारांशी संपर्क साधला.
रणरणत्या उन्हात उघड्या विजय रथावर उभे राहून खासदार बारणे मतदारांना नमस्कार करून आणि हात उंचावून अभिवादन करत होते. उन्हापासून रक्षणासाठी त्यांनी धनुष्यबाण चिन्ह असलेली भगवी टोपी परिधान केली होती. खासदार बारणे यांचा उत्साह पाहून अन्य पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा उत्साहही दुणावला. प्रचार फेरीच्या मार्गावर ठिकठिकाणी झाडांच्या सावलीला आणि आडोशाला उभे राहून लोक बारणे यांची वाट पाहत होते. फटाके वाजवून फुलांच्या पाकळ्यांची उधळण करत प्रत्येक गावात बारणे यांचे जंगी स्वागत करण्यात आले. उरण तालुक्यातील मोरा येथून प्रचार फेरीला सुरुवात झाली. खासदार बारणे यांनी उष्णतेच्या लाटेची पर्वा न करता उरण तालुक्याचा प्रचार दौरा केला. त्यांच्या समवेत आमदार महेश बालदी, शिवसेना उपजिल्हा प्रमुख अतुल भगत, भाजपचे तालुका अध्यक्ष रवी भोईर, शिवसेना तालुका प्रमुख महेंद्र पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस भार्गव पाटील, तालुका अध्यक्ष परीक्षित ठाकूर, कौशिक शहा, जयविन कोळी, जितेंद्र घरत, महेश कडू, शशी पाटील, गोपीनाथ म्हात्रे, दीपक ठाकूर, संदेश म्हात्रे, संदेश ठाकूर, समद भोंगले आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. Bureau report, Sanvad Marathi live, Uran.
पनवेल विधानसभा मतदारसंघातील गुजराती आणि राजस्थानी बांधवांनी मावळ लोकसभा मतदारसंघातील शिवसेना महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे यांना एकमुखी पाठिंबा जाहीर केला. खारघर येथे झालेल्या गुजराती आणि राजस्थानी समाज संमेलनात महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणे यांना विक्रमी मताधिक्याने निवडून आणण्याचा निर्धार करण्यात आला.
व्यासपीठावर आमदार प्रशांत ठाकूर, भाजपचे जिल्हा अध्यक्ष अविनाश कोळी, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख रामदास शेवाळे, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सचिव शिवदास कांबळे, प्रवीण पाटील, प्रथमेश सोमण, ब्रिजेश पटेल, आशिष पटेल, प्रवीण बेरा, कांतीबाई बामाणी, मोतीलाल जैन, विनोद बाफणा, जीवजी पटेल, निलेश बातेसरा, नारायणभाई, देवजीभाई चौधरी, हसमुख पटेल, कमल कोठारी, कुणाल सांगाणी, अंबाबाई पटेल, संजय जैन, कविता चोतमल तसेच राजस्थानी आणि गुजराती बांधवांच्या विविध संघटनांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Sanvad Marathi live, Panvel.
आशावाद ते विश्वास आणि आता विश्वास ते गॅरंटी अशी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची गेल्या दहा वर्षातील कारकीर्द आहे. त्यामुळे यावेळी देशात मोदींची लाट नाही तर सुनामी आहे. त्यापुढे विरोधकांची पुरती धुळधाण उडाली आहे, अशी टिप्पणी पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर यांनी केली.
आमदार ठाकूर म्हणाले की केंद्रातील मोदी सरकार आणि राज्यातील महायुती सरकार यांनी उरण पनवेल भागातील विकास कामांना खऱ्या अर्थाने गती दिली. विकासाचा हा वेग कायम ठेवण्यासाठी महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणे यांना विक्रमी मताधिक्याने निवडून द्यावे. बारणे यांना दिलेले मत हे पंतप्रधान मोदी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांना असणार आहे. खासदार बारणे म्हणाले की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जगात भारताची मान उंचावली, देशाच्या सीमा सुरक्षित केल्या, जातीय दंगली झाल्या नाहीत, राम मंदिर, जम्मू काश्मीर सारखे किचकट प्रश्न रक्ताचा थेंबही न सांडवता सोडवले. स्वातंत्र्यानंतर सत्तर वर्षात झाली नसतील तेवढी विकास कामे मागील दहा वर्षात झाली आहे. त्यामुळे मोदींवर जनतेचा प्रचंड विश्वास असून मोदी हेच पुन्हा पंतप्रधान व्हावेत अशी जनतेची भावना आहे. आठ पदरी J N P T road, Atal Setu, नवीन आंतरराष्ट्रीय विमानतळ यांसारख्या प्रकल्पांनी उरण परिसराचा कायापालट झाला आहे. विरोधी उमेदवाराकडे दाखवण्यासारखे एकही काम नसल्यामुळे ते फक्त टीका करत आहेत, असा आरोपही बारणे यांनी केला. Bureau report, Sanvad Marathi live, Uran.
नरेंद्र मोदी हे सर्वसामान्यांच्या हितासाठी झटणारे पंतप्रधान आहेत, असे उद्गार मावळ लोकसभा मतदारसंघातील शिवसेना महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे यांनी काढले. नवीन पनवेल येथील खांदा कॉलनीमध्ये झालेल्या कामगार, रिक्षा आणि टॅक्सी चालक मालक यांच्या मेळाव्यात बारणे यांना विक्रमी मताधिक्याने निवडून देऊन हॅट्रिक करण्याचा निर्धार करण्यात आला.
खासदार बारणे म्हणाले की उज्ज्वला योजना ते किसान सन्मान योजनेपर्यंत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सर्वसामान्यांचा विचार केला आहे. गोरगरिबांना मोफत धान्य, आदिवासी भागात खेडोपाड्यात रस्ते, वीज, घरोघर पाणी, शौचालय, पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत सर्वसामान्यांना घरे, आरोग्य विमा कवच अशा कित्येक वैयक्तिक लाभाच्या योजना त्यांनी देशाच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचवल्या आहेत. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृती जतन करण्याचे मोठे काम केंद्रातील आणि राज्यातील सरकारने केले आहे, याकडे त्यांनी लक्ष वेधले. विरोधक केवळ डॉक्टर आंबेडकर यांचे नाव वापरतात, पण त्यांनी डॉक्टर आंबेडकर यांचे चरित्र, विचार, साहित्य कधीही वाचलेले नाही. डॉक्टर आंबेडकर यांनी लिहिलेली घटना बदलण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. विरोधकांकडून विनाकारण संभ्रमाचे वातावरण निर्माण केले जात असल्याचा आरोप बारणे यांनी केला. Bureau report, Sanvad Marathi live, Panvel.
Punjab आणि हरियाणा या राज्यातून येऊन नोकरी व्यवसायाच्या निमित्ताने पनवेल परिसरात स्थायिक झालेल्या पंजाबी आणि हरियाणवी बांधवांनी मावळ लोकसभा मतदारसंघातील शिवसेना महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे यांना पाठिंबा जाहीर केला. कळंबोली येथे पंजाब हरियाणा निवासी महासभेचे आयोजन करण्यात आले होते, त्यात हा निर्णय घेण्यात आला.
यावेळी खासदार श्रीरंग बारणे, आमदार प्रशांत ठाकूर, भाजपचे क्लस्टर प्रमुख बाळासाहेब पाटील, शिवसेना जिल्हा प्रमुख रामदास शेवाळे, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सचिव शिवदास कांबळे, माजी नगरसेवक राजू शर्मा, परेश पाटील, हॅपी सिंग, जसपाल सिंग सिद्धू, हरविंदर सिंग, सितू शर्मा, परमजीत सिंग, निशांत गिल यांच्यासह पंजाबी आणि हरियाणवी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Sanvad Marathi live, Panvel.
Maval Lok Sabha मतदारसंघातील शिवसेना महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे यांच्या प्रचारार्थ नवीन पनवेल, खारघर आणि कामोठे या परिसरात काढण्यात आलेल्या बाईक रॅलीला तसेच रात्री कामोठे येथे झालेल्या जाहीर प्रचार सभेत नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भारताने उंच भरारी घेतली असल्यामुळे त्यांनाच पुन्हा पंतप्रधान करणे आवश्यक आहे, असे आवाहन बारणे यांनी यावेळी केले.
बाईक रॅलीमध्ये शेकडो तरुण महायुतीतील आपापल्या पक्षाचे झेंडे घेऊन सहभागी झाले होते.
रॅलीमधील विजय रथावर खासदार बारणे, आमदार प्रशांत ठाकूर, भाजपचे क्लस्टर प्रमुख बाळासाहेब पाटील, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख रामदास शेवाळे, भाजपचे जिल्हा अध्यक्ष अविनाश कोळी यांच्यासह महायुतीचे घटक पक्षातील पदाधिकारी उपस्थित होते. Bureau report, Sanvad Marathi live, Panvel. बातमीपत्रात आपण इथेच थांबतो. भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.